Shri Swami Samarth जय जय Swami samartha. असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आयुष्य हे असंच असतं, कधी आपल्याला सुखाची सावली देतं तर कधी हळूच दुःखाचं ऊन देतं. आयुष्य कधी हसवतं तर कधी तेच आयुष्य आपल्याला रडवतं. यालाच तर आयुष्य म्हणतात आणि हाच जगण्याचा नियम आहे. स्वामी प्रेमाने म्हणतात, मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुझ्यासोबत कायम आहे, मी कोणत्याही रूपात तुझ्यासोबत नेहमीच असतो, मी सर्व ठीक करणार आहे, तर बाळा चिंता सोडून दे. स्वामी म्हणतात, आयुष्य आपल्याला रडवतं पण रडायचं नाही. मी तुझ्या पाठीशी उभा आहे, मी सदैव तुझ्यासोबत आहे. ही गोष्ट तू कधी विसरायची नाही. मला माहीत आहे तू सध्या खूप काळजीत आहे आणि दुःखात आहेस. अरे बाळा, काळजी करू नको. आयुष्यात अशा अडचणी, असे अडथळे नेहमीच येतातच. अरे म्हणूनच धीर सोडायचा नाही, खचून जायचं नाही. या उलट अडथळ्यांना तोंड द्यायचं, आपल्या आयुष्यात बळ निर्माण करायचं आणि आयुष्यातले अडथळे पार करून आपले ध्येय सिद्ध करायचे. तुम्ही खूप नशीबवान आहात म्हणून हा स्वामी संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐका, तुम्ही भाग्यवान ठराल. स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री Swami samartha टाईप करा, भाग्यवंत ठराल. स्वामी म्हणतात, मी तुझ्यासाठी खूप आशीर्वाद पाठवणार आहे. ते आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री Swami samartha लिहा. कोणी बुद्धीने श्रेष्ठ असतात तर कोणी पदाने, तर कोणी वयाने श्रेष्ठ असतात. जे ज्ञानाने श्रेष्ठ आहेत त्यांना श्रेष्ठ मानले जाते. वेळ नेहमी पाठीशी असते, कधी ती चांगली असते तर कधी ती वाईट असते. हा दोष तिचा नसतो, दोष मात्र परिस्थितीचा असतो आणि त्यावेळच्या कृतीवर अवलंबून असतो. नेहमी स्वप्न पाहायला शिका. स्वप्न नेहमी बंद नाही तर नेहमी उघड्या डोळ्यांनी पहा. तुम्हाला यश निश्चितच मिळेल.
स्वामी म्हणतात, नेहमी स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवा, यश तुमच्याकडे चालत येईल. तुझं आयुष्य चांगलं होईल, पण तुझ्या पदाचा, प्रतिष्ठितपणाचा, अहंकाराचा अजिबात वापर करू नकोस. तुझ्या वाट्याला येणारे भोग आणि त्याचे दुःख भोगल्यानंतर मी तुला जवळ करेल. स्वामी म्हणतात, मी तुझा हात पकडला आहे, तो सोडण्यासाठी नाही. मला विसरू नकोस. तुझं प्रत्येक चांगलं कर्म मला समर्पित करत जा. नेहमी पुण्याचेच कर्म करत जा. मग मी तुला लहान बाळासारखे सांभाळण्याचे काम करील, तुझे लाड करील. तू जर लोकांच्या कामात अडचणी निर्माण करणार असशील तर तेथे मी तुला मात्र माफ करणार नाही. तेव्हा माझा आशीर्वाद हवा असेल तर तू नेहमी चांगले कर्म कर. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.